श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीची सुरुवात होणार आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आणि नवरात्रीमध्ये घराघरामध्ये माता दुर्गेची पूजा केली जाते, घटस्थापना केली जाते. नवरात्रीमध्ये माता राणीचं कुंकुमार्चन कसं करावे, नवरात्रीमध्ये जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा आपण कोणते नियम पाळावे, कुंकुमार्चन करताना कोणतं स्तोत्र किंवा मंत्राचं पठण करावं, कुंकुमार्चन म्हणजे काय, हा विधी कोणी करावा, कसा करावा. कुंकुमार्चनचे तुम्हाला यूट्यूबवर लाखो व्हिडिओ पाहायला भेटले असतील, पण शास्त्रशुद्ध पद्धतीनं कुंकुमार्चन हे नवरात्रीमध्ये योग्य रीतीने आणि योग्य पद्धतीने आणि कोणत्या दिवशी आणि कोणत्या शुभ मुहूर्तावर करावे ही माहिती कुणीच दिली नसेल तुम्हाला, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. कुंकुमार्चन साध्या सोप्या पद्धतीनं शास्त्रानुसार कसे करावे आणि कुंकुमार्चनची योग्य पद्धत काय आहे ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक करा, आवडला असल्यास तर शेअर करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे. चला तर मग सुरुवात करूया. कुंकुमार्चन हे नवरात्रीमध्ये केले जातं आणि कुंकुमार्चन हा जो विधी आहे तर हा कुंकुमार्चनचा विधी जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो त्याला श्रीसुक्त, देवी स्तुती, परत नवार्ण मंत्र, परत आपल्या कुलदेवीचा जो मंत्र आहे तो मंत्र, ललिता स्तोत्र, परत देवीची एकशे नावाची म्हणजे एकशे आठ नावाची जे देवीची नामावली आहे अष्टोत्तर नामावली, ती नामावली, परत देवीचा जो आपला कुलदेवीचा जे काय आपल्या प्रथेनुसार जप असेल, जो मंत्र असेल तो, किंवा सर्व मंगले मांगले हा मंत्र, किंवा या सर्व भूतेषु हा जो मंत्र आहे, हा जो श्लोक आहे, हा श्लोक आणि हे जे स्तोत्र आहेत, हे देवीची जे स्तुती आहे, श्री सुक्तम आहे, नवार्ण मंत्र आहे, हे जेव्हा आपल्याला करण्यात येतं तेव्हा देवीला आपल्या उजव्या हाताच्या म्हणजे हे अंगठा आहे आणि करंगळी आहे आणि अंगठ्याच्या बाजूचं हे बोट आहे आणि हे बोट, हे दोन बोटं सोडून म्हणजे हे दोन बोटं सोडून या तीन बोटांनी चिमूटभर कुंकू घेऊन आपल्याला देवीच्या चरणापासून तर देवीच्या डोक्यापर्यंत चिमूटभर कुंकू प्रत्येक श्लोक म्हणायचा आणि ते कुंकू देवीच्या डोक्या पायापासून तर डोक्यापर्यंत अशा उत्तान्या हाताने वाहायचं असतं. ते कुंकुमार्चन हा विधी झाला आहे आणि ही खरी कुंकुमार्चनची पद्धत झालेली आहे. आज प्रत्येकाला माहिती आहे असं नाही की नाही, पण काही काही लोकांना माहितीसुद्धा नाही. आता कुंकुमार्चन हा विधी आहे तर हा कधी करावा? कुंकुमार्चन विधी जो आहे तर हा नवरात्रीमध्ये अवश्य एक वेळेस तर अवश्य करावा. कुंकुमार्चन हे आहे तर लक्ष्मीपूजनला करू शकता. कुंकुमार्चन गुरुपुष्यामृत योग आहे या दिवशी करू शकता. कुंकुमार्चनचं हे कुंकुमार्चन देवीचं जे आहे तर मंगळवार, शुक्रवार, अनंत चतुर्दशी, पौर्णिमा आणि या दिवशी नवरात्रीचे म्हणजे महाअष्टमी म्हणजे अष्टमी असती, अष्टमीला अवश्य कुंकुमार्चन करावे. सर्वात महत्त्वाचा कुंकुमार्चनचा हा जो दिवस आहे, जर आपण दुर्गा सप्तशतीचं नवरात्रीमध्ये पठण करत असाल किंवा वर्षभरातून कधीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण करत असाल तर दुर्गा सप्तशतीचं पठण पठण करायच्या पहिले माता राणीचं कुंकुमार्चन अवश्य करावे. का तर जेव्हा आपण माता राणीचं कुंकुमार्चन करतो त्या कुंखामध्ये देवीची शक्ती आहे ती खूप लवकर आकर्षित म्हणजे आकर्षित होते आणि त्या कुंखामध्ये देवीची शक्ती उतरते. आणि जेव्हा ते कुंकू आपण स्वतःला वापरतो सिंदूर म्हणून किंवा कपाळाला लावते तेव्हा देवीची जी शक्ती आहे त्या कुंखावाटेमध्ये उतरलेली ती शक्ती आपल्याला देवीची मिळत असते. आपल्या आजूबाजूला देवीची शक्ती संचारत करत असते. म्हणून आणि देवीची जी शक्ती आहे ती ही लाल रंगापासून बाहेर पडलेली आहे. आणि नवरात्रीमध्ये जेव्हा महिषासुराचा वध करायचा तेव्हा देवीनं मा दुर्गेचं म्हणजे गौरीनं रूप घेतलेलं आहे आणि वेगवेगळे रूप घेतलेले आहेत. असे नऊ रूपं घेतले घेतलेले आहेत आणि नऊ रूपामध्ये देवीची नऊ दुर्गा म्हणून आपण पूजा केली जाते. म्हणून या नवरात्रीमध्ये तुम्ही जेव्हा दुर्गा सप्तशतीचं पारायण करायची तुमची इच्छा असेल आणि तुम्ही करणार असाल तर दुर्गा सप्तशतीचं पारायण करायच्या पूर्वी माता लक्ष्मीचं कुंकुमार्चन करणं खूप गरजेचं आहे. तेव्हा जेव्हा जेव्हा तुम्ही आता कुंकुमार्चन करणार तेव्हा जेव्हा कुंकुमार्चन करतो तेव्हा आपण श्लोक बोलतो, सर्व मंगले मांगले हा श्लोक असो किंवा या सर्व भूतेषु हा श्लोक असो किंवा देवीचं श्रीसुक्तम असो किंवा अष्टोत्तर नामावली जे एकशे आठ नावाची नामावली आहे ती असो किंवा ललिता सहस्त्रनाम असो किंवा देवीची स्तुती असो, हे जे आहे किंवा आपल्या कुलदेवीचा मंत्र असो तो मंत्र तुम्ही बोलत असाल. आता हे एवढ्यापैकी तुम्ही जो काही एखादं पठण करत करत चिमूटभर कुंकू देवीला वाहतात तेव्हा देवीमध्ये देव दैवत्व उतरत असते, देवी जागृत होत असते. देवीची जी शक्ती आहे ती आपल्या घरातलं वातावरण जे नकारात्मक असते का ती पूर्ण नष्ट करते, आपल्या घरामध्ये पूर्ण सकारात्मक वातावरण करते. आणि तेव्हा आपण हे देवीचं कुंकुमार्चन करून मग दुर्गा सप्तशतीच्या पारायणाला जेव्हा सुरुवात केली तेव्हा आपल्याला एक वेगळंच आपल्या घरातलं वातावरण होतं. तेव्हा प्रसन्नता आणि खूपच प्रसन्नता, शांतता आणि त्या घरामध्ये एवढं म्हणजे प्रसन्नता वाटतं, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद, कारण तिथं साक्षात देवीचं जे दैवत आहे ते ज्या मूर्तीमध्ये तुम्ही कुंकुमार्चन करणार, देवीची मूर्ती चालते. आता कोणत्या मूर्तीचं करावं, कशावर कुंकुमार्चन करावं हा पण प्रश्न पडतो. आपल्याकडे श्रीयंत्र असणार किंवा आपल्याकडे देवीची मूर्ती असेल किंवा मग आपल्याकडे श्रीयंत्र मूर्ती नसेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तुम्ही त्याच्यावर अवश्य कुंकुमार्चन करू शकता. आपल्याकडे श्रीयंत्र कोणत्याही देवीची मूर्ती नसेल तर आपल्याला आपल्या घरामध्ये सुपारी असते, तर सुपारीमध्ये सुपारीचं तुम्ही प सुपारीला स्नान घालून षोडशोपचार पूजा करून देवीचं आव्हान करून देवीला आमंत्रित करून त्या सुपारीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता आणि त्या सुपारीमध्ये सुद्धा देवीचं दैवत्व उतरू शकता. आपल्या श्लोकावर आहे, आपल्या श्रद्धेवर आहे, आपल्या भावनेवर आहे, तर तुम्ही सुपारीचं सुपारीला सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन जे आहे तर ते कसे करावे, तर कुंकुमार्चन आहे नवरात्रीमध्ये नवदुर्गाच्या पू नऊ रूपांची माता देवीची पूजा होती, तर कुंकुमार्चन हे अष्टमीच्या दिवशी केलेलं खूपच शुभ मानलं जातं. जर तुम्हाला नवरात्रीमध्ये काही अडचणी आल्या असतील, तुम्ही करू शकला नाही, तर येणाऱ्या मंगळवारी जो तुमचा मंगळवार येणार आहे तुम्ही त्या दिवशी करू शकता, तुम्ही पौर्णिमेला करू शकता. अमावस्याचा दिवस सोडून तुम्ही पौर्णिमा, परत चतुर्दशी किंवा मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी तुम्ही, किंवा लक्ष्मीपूजनचा दिवस, तुम्ही नवरात्रीचा अष्टमीचा दिवस किंवा नवरात्रीचा पहिला दिवस किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं त्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधीही दुर्गा म्हणजे मा माता लक्ष्मीचं कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन करायला आपल्याला देवीची मूर्ती किंवा काय काय साहित्य लागतं. कुंकुमार्चन करायला आपल्याला देवीची माता लक्ष्मीची आपलं कुलदेवी आहे. आता आपलं बऱ्याच आपलं काय आहे, बऱ्याच लोकांचं कुलदेवी तुळजाभवानी माता आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी माता आहे. तर महालक्ष्मी माता आपलं जे कुलदेवी आहे तर कुलदेवीचं नवरात्रीमध्ये अवश्य कुंकुमार्चन करायलाच पाहिजे. तसं तर प्रत्येक पौर्णिमेला करायला पाहिजे. जेवढं कुंकुमार्चन होईल, लाल रंगातूनच देवीच्या जे शक्ती आहेत, देवीचे ज्या शक्त्या आहेत त्या प्रसारित होतात आणि आपल्या घरामध्ये अवतीभोवती आपल्या फिरतात आणि देवीचं दैवत्व जे आहे, जे जागृतपण आहे त्या मूर्तीमध्ये येते. जेवढ्या वेळा तुम्ही तुमच्या घरामध्ये देवीचं कुंकुमार्चन करता तेवढी त्या मूर्तीमध्ये देवीची शक्ती जागृत होते, दैवत्व येत असतं आणि तेवढा आपल्याला कोणत्याही समस्याचा सामना करावा लागत असेल तर देवी आपली रक्षा करते, देवी आपल्याला आशीर्वाद देते आणि आपल्याला कोणत्याही संकटामध्ये आपल्याला विघ्न येत असतील तर ते विघ्न नष्ट करायचं देवी काम करत असते. म्हणून कुंकुमार्चन हा कोणत्याही समस्यावर हा उपाय कुंकुमार्चन खूप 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 आपल्याला फलदायी ठरतो. तर देवीची मूर्ती असेल तर आपल्याला एक मूर्ती लागती, लाल फुलं लागतात आणि हळदीचं कुंकू लागतं. केमिकलवालं कुंकू घेऊ नका, हळदीचं कुंकू घ्या. धूप लागतो, एक तुपाचा दिवा किंवा तेल तिळाचं साधं तिळाचा तेलाचा दिवा आणि अगरबत्ती आणि लाल रंगाचं फूल आणि देवीसाठी नैवेद्य, हे एवढं साहित्य लागतं आणि एक तामण लागतं. त्याच्यामध्ये देवीचं तामणामध्ये आपल्याला श्रीयंत्र किंवा मूर्ती किंवा कुलदेवीचं ताक असेल तर ते त्या त्याची छान गंगाजलाने पंचामृताने आपल्याला त्या मूर्तीचं स्नान करायचं आहे. मग धूप दीप ओवाळायचा आहे, कुं हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा टाकायचं आहे, लाल रंगाचं फूल वाहायचं आहे आणि त्यांच्यानंतर आपल्याला ते जे वाटीमध्ये कुंकू घेतलेलं आहे, कुंकू सुक्कं आणि कोरडं पाहिजे. ते वाटीमध्ये कुंकू घेऊन देवीचा म्हणजे श्री सुक्तमचा पाठ असो किंवा आपल्या कुलदेवीचा मंत्र असो किंवा आपल्या देवीचा तुम्ही जो या सर्व म्हणजे सर्व मंगल मांगल्ये ह्या मंत्र म्हणू शकता किंवा या सर्व भूतेश हा मंत्र म्हणू शकता किंवा मग ललिता सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा एकशे आठ नामावली आहे ते करू शकता किंवा देवीची स्तुती आहे ते मनापासून पठण करू शकता. एक श्लोक बोलायचा, या तीन बोटांनी कुंकू घ्यायचं आणि देवीच्या चरणापासून तर उलट्या हाताने तर डोक्यापर्यंत आपल्याला चिमूटभर कुंकू असं वाहायचं. परत दुसरा एक मंत्र म्हणायचा, कुंकाच्या वाटीमध्ये हात बुडवायचा, ह्या तीन बोटांनी कुंकू घ्यायचं, चरणापासून तर डोक्यापर्यंत हे कुंकू देवीला एक एक मंत्र बोलत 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 आपल्याला ते एकशे आठ वेळा असं आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. मग देवीला नैवेद्य करायचा आहे, मग देवीची आरती करायची आहे, दुसऱ्या दिवशी देवीचीही सांगता करायची आहे. आणि ते कुंकू जे आहे तर ते एक प्रसाद म्हणून तुम्ही वाटू शकता किंवा ते कुंकू सुक्या डबीमध्ये तुम्ही भरून तुम्ही रोज सिंदूर म्हणून किंवा आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असतील ते ते कुंकू आपल्या कपाळावर लावून ते काम करायला जाऊ शकता तुम्ही. आपल्याला शक्ती मिळते देवीची, आपल्या अवतीभोवती कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल तर ती नष्ट होत असते. तर अशा प्रकारे कुंकुमार्चन हे नवरात्रीमध्ये अष्टमीला करू शकता, दुर्गा सप्तशतीचा पाठन पठण करायच्या पहिले करू शकता. वेळ नसेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी करू शकता, पण अष्टमीचा हा दिवस आहे तर हा खूप शुभ फलदायी मानला जातो. आणि जर तुम्हाला नवरात्रीमध्ये नाही जमलं तर मंगळवार, पौर्णिमा, परत शुक्रवार किंवा मग गुरुपुष्यामृत योग या दिवशी तुम्ही अवश्य कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन करताना आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे? कुंकुमार्चन करताना आपल्याला घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही कुंकुमार्चन करणार तो भाग स्वच्छ ठेवायचा आहे. कुंकुमार्चन करताना आजूबाजूला गोमित्र शिंपडायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपल्या कुलदेवीचं आव्हान करायचं आहे, आपल्या इष्टदेवतांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, आपल्या कुलदेवतांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. कुंकुमार्चन करताना जे तुम्ही पठण करणार आहेत त्या शब्दाचा म्हणजे स्पष्ट उच्चार आणि स्पष्ट वाचन करायचं, म्हणजे तुम्ही स्तोत्र स्पष्ट बोलायचे आहेत, आपल्याला ऐकायला यायला पाहिजेत, खणखणीत आवाजामध्ये आवाजामध्ये बोलायचं आहे. श जेव्हा तुम्ही श्लोक बोलणार आहे त्या शब्दामध्ये कुठलाही म्हणजे चुकीचा वाचण्यामध्ये किंवा म्हणताना चूक नाही निघाली पाहिजेत. तुम्ही वारंवार ते जे जेव्हा मंत्र म्हणणार तेव्हा स्पष्ट आपल्याला ते मंत्र आले पाहिजेत, ह्या चुका नाही व्हायला पाहिजेत. कुंकुमार्चन जेव्हा तुम्ही करत असाल तेव्हा कुंकुमार्चन झाल्यानंतर हे कुंकू जे आहेत आपल्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही त्या आजारी व्यक्तीलासुद्धा लावू शकता. त्याच्यामध्ये जे आजारपण आहे ते ते दूर होईल, त्याला आजारपण सहन करण्याची एक शक्तीसुद्धा मिळेल. तर नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कसे करावे, कोणी करावे आणि कशा पद्धतीनं करावे ही सविस्तर माहिती दिलेली आहे. आपल्या मुंबईकर या संगीता मुंबईकर संगीता या चॅनलवर जाऊन कुंकुमार्चनचा प्रत्यक्षात व्हिडिओ मी टाकलेला आहे. अन्नपूर्णा मातेचं मी कुंकुमार्चन केलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. मी कुंकुमार्चन कसं केलेलं आहे, कोणत्या दिशेला केलेलं आहे, कशी सजावट केलेली आहे, तो सुद्धा सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि हसत राहा. श्री स्वामी समर्थ.